लातूरमधील 108 रुग्णवाहिका सेवेतील डॉक्टर आणि चालक 1 जुलैपासून संपावर जाण्याची तयारीत आहेत. दिवसेंदिवस जीर्ण आणि धोकादायक गाड्यांमधून सेवा देताना होणाऱ्या त्रासाला कंटाळून कर्मचाऱ्यांनी आता थेट कामबंद आंदोलनाची हाक दिलेली आहे. या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
108ची जी रुग्णसेवा आहे ते आता 1 तारखेपासून त्यांचे जे कर्मचारी आहेत ते संपावर जाणार आहेत अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आपल्यासोबत काही डॉक्टर्स आहेत आणि वाहन चालक आहेत, त्यांनी सुद्धा 1 तारखेपासून जे आहे ते कामबंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आपण डॉक्टर विचारूया, काय सांगाल, काय मागणी आहेत?
आमच्या मागण्या पगारवाढीच्या आहेत. ज्या ठिकाणी ज्या गाडीवर ॲम्ब्युलन्सवर आम्ही काम करतो तर ह्या ॲम्ब्युलन्समध्ये काम करत असताना आमचं कसलंही इन्शुरन्स नाही आहे आणि हे काम करत असताना जर आमच्या लेकरा बाळाला जर कुठं काही दवाखान्याचं काम पडलं तर ह्याच्यासाठी ESIC सुद्धा ही लागू नाही. आणि त्याच पद्धतीनं 2017 पासून आम्ही बरेच आंदोलनं केले, बरेच सरकारी व्यवस्थापनाला आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहारही केला, तिथेही कुठेतरी आम्हाला प्रतिसाद भेटला नाही किंवा तिथं आम्हाला त्याचं उत्तरही भेटलेलं नाही. आतापर्यंत त्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत आम्हाला त्यांच्याकडून कसलाही रिस्पॉन्स भेटलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही उद्याचा 1 जुलै 2025 रोजी पुकारलेलं कामबंद आंदोलन याचा पवित्रा आम्हाला घ्यायची वेळ ही सरकारने आणि सेवा पुरवठ्याने आणली.
यामध्ये महिला कर्मचारी सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी आहेत. काय सांगाल की एकंदरीमध्ये किती कर्मचाऱ्याचा सहभाग आहे आणि काय तुम्ही शासन प्रशासनाला आव्हान करणार आहात?
आमच्या सेवेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व चालक आणि डॉक्टरांचा समावेश यामध्ये आहे.
मुख्यमंत्री आणि जे आरोग्यमंत्री आहेत त्यांनी याकडे लक्ष देण्याची आता गरज निर्माण झाली आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.